नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, भारतामध्ये घुसखोरी केलेल्या बांगलादेशींची समस्या दिवसेंदिवस अकराळ विक्राळ असं रूप घेताना आपल्याला पाहायला मिळते आणि याचं कारण म्हणजे देशामध्ये आज सगळीकडेच वेगवेगळी सुरक्षा दलं जी आहेत, विशेषतः प्रत्येक राज्यातले पोलीस असतील, तर हे सगळे या बांगलादेशींना हुडकतायत आणि त्याच्यामध्ये अनेक ठिकाणी असे बांगलादेशी सापडताना आपल्याला पाहत आहेत. आणि या सगळ्या बांगलादेशींकडे ज्या पद्धतीची कागदपत्र आहेत ती पाहिली तर आपल्याला निश्चितपणे धक्का बसतो की त्यांच्याकडे आधार कार्ड आहेत मोठ्या संख्येने, त्याच्याकडे पॅन कार्ड बनवलेली आहेत आणि ही सगळी अनधिकृत पद्धतीने बनवलेली आहेत. त्याच्यासोबत वेगवेगळ्या प्रकारची अशी कागदपत्र आहेत ज्याच्या माध्यमातून त्यांना योजनांचा लाभ घेता येऊ शकतो. ही सगळी कागदपत्र त्यांनी बनावट पद्धतीने बनवून घेतलेली आहे. त्यासाठी निश्चितच काही रॅकेट्स, काही टोळ्या ज्या आहेत ते कार्यरत आहेत. आता मुंबईमध्ये सुद्धा Kamathipura हा जो दक्षिण मुंबईतला भाग आहे त्या ठिकाणाहून सहा बांगलादेशींना ताब्यात घेण्यात आलं. मुंबई पोलिसांनी कारवाई केली. त्याच्यामध्ये एक महिला जिला पकडण्यात आलेलं आहे, तिने तर महाराष्ट्रातली जी एक महत्त्वाची योजना महायुती सरकारने सुरू केलेली, मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana, या योजनेचाच तिने लाभ उठवला. म्हणजे अर्थात तिच्याकडे ही सगळी कागदपत्र तिला त्या निकषामध्ये बसवण्यासाठी आवश्यक अशी सगळी कागदपत्र त्या महिलेकडे होती. म्हणजे मुळात इकडचा अधिवास हे दाखवणं आवश्यक आहे की एखादी व्यक्ती इथे काही वर्षांपासून राहते, इकडची नागरिक आहे भारताची, आधार कार्ड आहे तिच्याकडे, पॅन कार्ड आहे, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या या महिलेकडे उपलब्ध आहेत. याचा अर्थ किती मोठा हा सगळा घोळ आहे आणि किती धोकादायक सुद्धा आहे आपल्या देशासाठी, केवळ राज्यासाठी नव्हे, हेच याच्यातून दिसून येतं. आणि जर एक महिला ही पकडली गेलेली आहे याचा अर्थ फक्त एकाच महिलेने या योजनेचा लाभ उठवला असं मांडण्याचं अजिबात कारण नाही. महाराष्ट्रात अशा अनेक महिला असू शकतात Bangladesh हून आलेल्या, ज्या काही वर्षांपासून इथे राहत आहेत आणि या योजनेचा लाभ उठवत आहेत. गेले काही महिने या योजनेच्या माध्यमातून दीड हजार रुपये दिले जात आहेत. तर त्या योजनेचा लाभ या महिलेने जसा उठवला तशा अनेक महिला असू शकतात ज्यांनी या योजनेचा तर लाभ उठवलाच असेल, पण अशा अनेक योजनांचा लाभ उठवला असेल. आणि केवळ महिलाच कशाला, पुरुषांनी लाभ उठवला असेल.
त्यामुळे हा धोका किती मोठा आहे आणि गंभीर स्वरूपाचा आहे याची आपण कल्पना केली पाहिजे आणि याविषयी गंभीरपणे विचार करायला पाहिजे. सरकारने सुद्धा याबाबतीत गांभीर्याने पावलं उचलणं अत्यंत आवश्यक आहे. आता ही महिला पकडली गेल्यानंतर तिने जर लाडकी बहीण योजनेचा लाभ उठवला असेल तर हा लाभ तिला मिळावा या दृष्टीने कोणी प्रयत्न केले ते समोर यायला पाहिजे. आणि शेवटी या महिलांना हा लाभ मिळवण्यासाठी कोणता फॉर्म भरायचा, काय काय कागदपत्र जोडायची, तुम्हाला कसा तो लाभ मिळवता येईल, तुमच्याकडे सगळी कागदपत्र जी आहेत त्याची तुम्ही पूर्तता केलेली आहे की नाही, हे अन्य कोणीतरी सांगत असतं, कोणीतरी त्यांना त्या योजनेचा लाभ मिळवून देतं. कारण का तर त्याच्यामधनं अर्थातच आपला एक मतदार तयार होतो. पण असेही काही लोक असू शकतात की Bangladesh हून आले, त्यांचा वापर करून घ्यायचा आणि मतदान मात्र दुसऱ्यालाच कोणाला तरी करायचं. योजनेचा लाभ सरकारकडून घ्यायचा आणि मतदानासाठी मात्र आपल्याला हवं ते चिन्ह जे आहे त्यावर बटन दाबून घ्यायचं. हे करणारेही लोक असू शकतात. तेव्हा ही महिला असो किंवा ह्या सगळ्या सहा जणांना हे सगळं उपलब्ध करून देणारे कोण आहेत, कारण या सहा जणांमध्ये एक दलाल सुद्धा आहे की ज्याने यांना कदाचित इकडे वसवण्याचं काम केलं असेल, त्यांना हे सगळं उपलब्ध करून दिलं असेल. हे करणारे कोण आहेत, त्याची जी साखळी आहे, जी मालिका आहे, ही कुठेतरी या शोधणं अत्यंत आवश्यक आहे. ती कुठून सुरू झालेली आहे, त्याचं मूळ कुठे आहे, राजकीय पक्षही त्याच्या मागे असू शकतात, ते कोणते आहेत, कोणत्या राजकीय व्यक्ती आहेत की जे करतायत. कारण जसं लाडकी बहीण योजनेचा लाभ ही महिला घेते तशाच पद्धतीने मतदानाचाही हक्क तिला मिळाला असेल, मग ती मतदानही करत असेल. म्हणजे अनेक वर्षांपासून अनधिकृत पद्धतीने राहून मतदान करण्याचा अधिकार मिळत असेल तर किती गंभीर गोष्ट आहे पहा. आणि इतकी वर्ष मुंबईमध्ये ती व्यक्ती राहते, हे सगळे राहत आहेत. पुण्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने कारवाई केली, काही लोकांना पकडले, त्यांच्याकडे पंधरा आधार कार्ड आहेत, काही पॅन कार्ड आहेत, या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे आलेल्या आहेत आणि सहजपणे त्यांना उपलब्ध झालेल्या आहेत. दिल्लीमध्ये सुद्धा असंच एक रॅकेट पकडण्यात आलं होतं, ज्यांच्याकडे अशी सगळी पॅन कार्ड, आधार कार्ड ही सगळी सापडली होती. मग यावर कठोर कारवाई होणार की नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे. मग या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवणारे कोण आहेत याचा शोध घ्यायला हवाच आहे. आणि आता ही योजना ज्या वेळेला या योजनेबद्दल सांगितलं गेलं की जवळपास चार एक हजार महिलांनी अर्ज केले की आम्ही या योजनेचा लाभ उठवला पण आम्ही त्या निकषात बसत नव्हतो किंवा आता बसत नाही आम्ही, तर केवळ त्यावर समाधान मानून चालणार नाहीये. आता ही संपूर्ण योजना जी आहे त्याचा जेवढ्या महिलांनी लाभ उठवला त्या सगळ्यांचा आढावा घेतला पाहिजे की कोणी कोणी लाभ उठवलेला आहे, त्यांच्याकडे खरोखर कागदपत्र आहेत का, ते Bangladesh आतून आलेले आहेत का, अशा महिला आहेत का Bangladesh आतून आलेल्या, त्यांना हुडकून त्यांना पुन्हा कारवाई तर व्हायलाच पाहिजे की त्यांची एकतर जी खाती असतील ती गोठवली गेली पाहिजेत, त्यांना पुन्हा अशा पद्धतीच्या कोणत्याही योजनेचा लाभ मिळू देता कामा नये आणि त्यांना थेट Bangladesh आत पाठवणं हे अत्यंत आवश्यक आहे. आता ह्या सगळ्या घडामोडी घडत असताना, म्हणजे ही सगळी कारवाई होत असताना काही लोकांना उमाळा आलेला आहे या बांगलादेशींचा की ते पोटापाण्यासाठी इथे येतात, त्यांना रोजगार नाहीये. हे सहानुभूतीचं एक वरचं आवरण तयार केलं जातं जेणेकरून सगळ्यांनाच त्यांच्याबद्दल सहानुभूती वाटावी, पण तशी परिस्थिती अजिबात नाहीये. पोटापाण्याचा प्रश्न प्रत्येकाचाच असतो, पण त्यासाठी जो माणूस दुसऱ्या देशात जातो तिथे तो अनधिकृत पद्धतीने राहतो, अनधिकृत सगळी कागदपत्र बनवतो, तो अर्थातच गुन्हेगार आहे. त्यामुळे त्याचा पोटापाण्याची काळजी घेण्याची जबाबदारी भारताची नाहीये. उद्या पाकिस्तानातले लोक येऊन इथे राहू शकतील, तेही Ladki Bahin योजनेचा लाभ उठवतील. आणखी कुठल्या तरी देशातले लोक येतील. आज रोहिंग्या आलेले आहेत, बांगलादेशी मोठ्या संख्येने आणि कोट्यवधी बांगलादेशी रोहिंग्या आज भारतामध्ये राहत आहेत. आज पकडले जाणारे जे आहेत त्यांची संख्या खूपच कमी आहे. रोज दहा दहा पाच सहा असे बांगलादेशी पकडले जात आहेत, पण राहणारे कोट्यवधी आहेत. तेव्हा ही कारवाई जी सरकार करते ही अधिक वेगाने आणि अधिक कठोरपणे होणं आवश्यक आहे. आता जे सैफ अली खानचं जे प्रकरण घडलं त्याच्यामधला जो बांगलादेशी तरुण आहे त्याच्याकडेही लायसन्स जे आहे ड्रायव्हिंगचं ते Bangladesh मधलंच आहे. म्हणजे याचा अर्थ तो Bangladesh मधून आलेला आहे. तो जर घरात घुसू शकतो सैफ अली खान सारख्या व्यक्तीच्या आणि अशा पद्धतीने हल्ला करू शकतो, तर असे बांगलादेशी जे अनधिकृत अनधिकृत पद्धतीने आलेले आहेत भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये, प्रमुख शहरांमध्ये, ते काही करू शकतात. त्यांच्यावर विश्वास कसा काय ठेवणार, कारण ते मुळातच भारताचे नागरिक नाहीत. त्यामुळे भारताबद्दल प्रेम असण्याचा प्रश्नच नाही. पोटापाण्याच्या नावाखाली ते राहून इथे गैर गैरमार्गाने अनेक गोष्टी करू शकतात. त्यांचा मतदार म्हणूनही काही लोक उपयोग करून घेऊ शकतात. तर यावर कठोरपणे नजर ठेवणं आणि त्यासाठी एस आय टीची नेमणी नेमणूक जी आहे ती महाराष्ट्रातल्या सरकारने केली पाहिजे, जेणेकरून या सगळ्याची चौकशी होईल की योजना जी आहे त्याचा लाभ या सगळ्या लोकांना, अनधिकृत पद्धतीने राहणाऱ्या लोकांना कोणी मिळवून दिलेला आहे, कोणी कोणी मिळवून दिला, ते कोण कोण आहेत, त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे.
कारण ह्या योजनांचा लाभ मिळवून देऊन त्यांनी कदाचित आपल्या मतांची बेगमीसुद्धा केलेली असू शकते. तेव्हा अत्यंत गंभीर प्रकरण आहे. आज मुंबईसारख्या शहरामध्ये Kamathipura च नव्हे तर दादरसारख्या गजबजलेल्या भागामध्ये सुद्धा मोठ्या संख्येने बांगलादेशी आहेत असा अनेक वेळा आरोप केला जातो, पण कोणतीही कारवाई होताना दिसत नाही. अनेक लोक तिकडचेच त्यांना मदत करताना दिसतात, त्यांना हे सगळं उपलब्ध करून देतात, त्यांना तिथे व्यवसाय करण्यासाठी मुभा देतात आणि त्यामुळे हे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत. तेव्हा सरकारने जागरूक असतानाच लोकांनी जागरूक राहायला पाहिजे. आज अनेक योजना केंद्र सरकारच्याही आहेत, मोफत घराची योजना आहे, गॅसची योजना आहे, महिलांच्या अनेक योजना आहेत. या योजनांचा लाभ भारतातल्या नागरिकांना किंवा त्या त्या राज्यातल्या नागरिकांना पहिला मिळाला पाहिजे, त्यांचा त्याच्यावर पहिला अधिकार आहे. पण ते राहिले बाजूला आणि Bangladesh आतून येणारे लोक हा लाभ उठवतायत आणि आरामात जगतायत. मग ही गंभीर गोष्ट नाहीये का? कारण यातूनच मग पुढे जाऊन कधीतरी अराजक निर्माण होतं, काही दंगली घडतात, एक संघटित गुन्हेगारीला त्यातून चालना मिळते. हे पुढे जाऊन हे सगळं संकट ओढवून घेण्यापेक्षा आत्ताच ती काळजी घेणं आणि या सगळ्यांना हुडकून काढून बाहेर Bangladesh आत पाठवून देणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर या सगळ्या प्रकरणाने खूप गंभीर वळण घेतलेलं हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. सरकारने याच्याकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे आणि ही Ladki Bahin Yojana जी आहे त्याचा पुन्हा आढावा घेऊन किती महिलांना याचा लाभ मिळाला हे पहिल्यांदा पाहावं, तो सगळा लाभ त्यांच्याकडून वसूल करावा, त्यांची खाती गोठवावीत, त्यांना पाठवून द्यावा Bangladesh आमध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळावा यासाठी कोणी प्रयत्न केले, कोणी कोणी त्यांना हे सगळं करून दिलं माहिती असताना सुद्धा, त्यांचा शोध घेतला जावा. कोणत्या कोणत्या भागात ते आहेत, कुठे भाड्याने राहत आहेत, कुठे झोपडपट्टीमध्ये राहत आहेत, चाळींमध्ये राहत आहेत आणि किती वर्षांपासून राहत आहेत, या सगळ्याचा कुठेतरी शोध घेण्याची अत्यंत आवश्यकता निर्माण झालेली. कारण ही Ladki Bahin Yojana ही महाराष्ट्रातल्या महिलांसाठी आहे, ज्यांना खरोखरच गरज आहे, गरजवंत महिलांसाठी आहे. पण लाभ उठवतात त्या बांगलादेशी, म्हणजे माझी लाडकी बहीण बांगलादेशी अशी म्हणण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे. याचा पुढे आणखी भडका उडू नये किंवा एक खूप गंभीर आणखी वळण त्याला मिळू नये, त्याच्या आतच आपल्याला ही कारवाई करावी लागेल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.